फलटण तालुक्यामध्ये सध्या तीव्र दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याच अनुषंगानं शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने जनावरांना चारा तयार होण्याच्या उद्देशाने नीरा उजवा कालव्या लगत असणाऱ्या गावांमध्ये, ज्यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे टाकळवाडा गावचा, यामध्ये चाऱ्याचं पीक उत्पादन करण्यासाठी शेतकऱ्यांना बियाणं दिलेलं आहे. या गावामध्ये गेलेला जो नीरा उजव्या कालव्यावरून गेलेला फाटा आहे, या 27 फाटा, या कालव्याला सुरुवातीला पाणी सोडलं होतं. मात्र या फाट्यावरती ज्या प्रकारे चारा उपलब्ध केला आहे त्या चाऱ्याला पुरेशा प्रमाणात पाणी आता बंद केलेलं आहे आणि तिथला जो चारा आहे तो आता जळून चाललेला आहे. या टाकळवाडा गावातील आता शेतकरी अडचणीत सापडला आहे. या नीरा कालव्याचं पाणी थेट आता माळशिरस आणि सांगोला याकडे जात आहे. खरं तर 10 मार्चला हा नीरा उजवा कालवा सुरू केलेला आहे. 70 दिवसाची पाळी आहे आणि आज थेट त्यांनी फलटण प्रांताधिकारी कार्यालय या ठिकाणी गाठलं आहे. नीरा कालव्याच्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी त्यांनी भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र या ठिकाणी अधिकारी काही उपलब्ध झाले नाहीत. या ठिकाणी आपण पाहू शकता हे सर्व शेतकरी
काढून नेत आहेत. दोन पाळ्या असताना एक पाळी होऊन त्या एक पाळीमध्ये सुद्धा अनेक लोकांची भिजणी झालेली नाहीत. तर त्यांचा आम्ही सर्वे करतात, पण त्या सर्वेचा अर्ज दिलेला तर 8 ते 10 दिवस झालं, त्याच्यात लक्ष घालत नाहीत. शासनाने जी चाऱ्याची बियाणं दिलेले आहेत ते दिलेले बियाणांचे ते मोठी कार्यकारी अभियंता आम्ही बघू करू अशा प्रकारची उडवाउडीची उत्तरं देऊन कोणातरी राजकीय फायदा करण्यासाठी अशा प्रकारची सोंग हे कार्यकारी अभियंत्यांची चालू आहेत. जर सोमवारपर्यंत ह्या प्रकार बंद नाही केला तर शेतकरी स्वतःहून उठाव करतील आणि जे काही परिणाम होतील त्याला शिवाजीराव जाधव कार्यकारी अभियंता हे जबाबदार असतील, हे मी प्रामुख्याने सांगतो. यांच्या मनमानी आणि मगरुरी कारभाराला कुणीही भीक घालणार नाही. शेतकऱ्यांचा उठाव झाला तर त्याला सर्वस्वी शिवाजीराव जाधव हे कार्यकारी अभियंता असतील, जबाबदार असतील. त्यांच्या असल्या मनमानी कारभाराला आणि मोगलाई टाईप वागण्याला कुठल्याही शेतकरी भीक घालणार नाही. आज आम्ही त्यांना शेतकऱ्याच्या उग्र स्वरूपाला आणि होणाऱ्या पुढच्या परिणामाला सामोरे जावं लागेल.
या ठिकाणी शेतकरी संघटनेचे अमोल खराडे आहेत. काय परिस्थिती आहे नेमकी आणि काय केलेलं आहे नेमकं शासनाने?
नीरा उजवा कालवा लाभ क्षेत्रात फलटण तालुक्यातील जे फाटे आहेत हे पूर्णतः बंद आहेत. माती टाकून, जसं आता शिवसेनेचे नेत्यांनी सांगितलं की माती टाकून वेल्डिंग करून पूर्ण बंद केलेले आहेत. या लाभ क्षेत्रातील नीरा उजवा कालव्याच्या लाभ क्षेत्रातील सर्व शेतकरी बांधवांचा या पाटबंधारे खात्यावर प्रचंड असा आक्रोश आहे. जी जनावरांची चारा पिकं आहेत ती करपू लागलेली आहेत. शासनानं बियाणं दिलेलं आहे. भविष्यात दुष्काळाची चाहूल या ठिकाणी फलटण तालुका दक्षिण भागात त्या ठिकाणी जळ त्याची लागलेली आहे, पण जो नीरा उजवा कालव्याचा भाग आहे, बागायती भाग, या भागात जो
2-3 गाड्या हायवा आणून टाकल्या आणि फटा पूर्ण वेल्डिंग केला की जेणेकरून राहिलेल्या शेतकऱ्यांचं पीक जळलं तरी चालेल, पण त्यांनी परत फटा उचलला नाही पाहिजे. म्हणून ह्या अधिकाऱ्यांचा आम्ही सर्व शेतकरी जाहीर निषेध करतो आणि त्यांनी बांधावर येऊन बघावं, लोकांची मका ऊस पिकं जळायला लागलीत.
तर हे होते सर्व टाकळवाडीतील शेतकरी जे नीरा कालव्यालगत असलेल्या फाटा नंबर 27 तसेच इतर अजून पुढच्या गावातील आहेत, पाडेगाव पासून जे धर्मपूरपर्यंतच्या वेगवेगळ्या गावातील शेतकरी आहेत. आणि शासनानं जे सुरुवातीला पाणी थेट सांगोल्याला पाठवलं होतं, त्यानंतर काही थोड्याफार प्रमाणात पाणी फलटण तालुक्याला दिलं आहे. मात्र मुदत संपण्याच्या अगोदरच कमी पाणी सोडून या ठिकाणी पाणी लगेच बंद केलेलं आहे. एकतर पिकांना जनावरांना चाऱ्यासाठी या शेतकऱ्यांना ही बियाणं दिलं आहे पशुसंवर्धन विभागानं, मात्र अर्धवटरित्या पाणी सोडल्यानं आता हे चाऱ्याची पिकं या पाण्याअभावी जळण्याची शक्यता आहे. प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन लवकरात लवकर पाणी पुन्हा सोडण्याची मागणी या शेतकऱ्यांमधून होत आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी शिवसेनेचे जे फलटण तालुका प्रमुख नानासाहेब युवरे, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे अमोल खराडे यांनी या ठिकाणी केलेला आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.